Tuhi re majha mitwa या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला काय पाहायला मिळणार आहे ते आपण इकडेच पाहणार आहोत. वळूया आपल्या आजच्या भागाकडे. इकडे जो अर्णव असतो तो आता पूर्णपणे त्याचा होश गमावून बसलेला असतो. ईश्वरी ही त्याला सावरत असते, त्याला म्हणत असते की सर, हे आपलं सिक्रेट आहे, आपण गपचूप खोलीमध्ये जाऊया. इकडे जो आकाश असतो तो तर नम्रताशी बोलत असतो. इकडे जी असते तीच म्हणजे वल्लरी ही त्याला पाहत असते. तिला संशय येतो की हा अजूनही एवढं फोनवरती बोलतोय म्हणजे नक्कीच ईश्वरीची बहीण असणार. हे तिला अजिबातच पटत नाही. तिला ती ईश्वरीची बहीण आहे म्हणून प्रचंड राग येत असतो. खरं तर इकडे जी वल्लरी आहे तिला आता अजिबातच पटत नाही की हा बोलतोय म्हणून. इतक्यातच तिकडे जो अर्णव आणि ईश्वरी आहे ते दोघेही आता आता आतमध्ये यायला निघालेले असतात. इतक्यातच ते पाहतात की दोघेही बाहेर आहे म्हणून ईश्वरी ही अर्णवचं तोंड बांधते. आणि त्यासोबतच इकडे आता वल्लरीला असं वाटतं की मला काहीतरी करायला पाहिजे, मग तेव्हाच जाऊन हा फोन हा ठेवून देईल. पण इकडे खरं तर जी ईश्वरी असते ती आता अर्णवला सांभाळण्यामध्ये व्यस्त झालेली असते. तेव्हा इकडे खरं तर जी आता नम्रता असते ती तर बोलतच असते. इतक्यातच ईश्वरी ही अर्णवला आणि स्वतःला लपवायचा प्रयत्न करत असते, कारण तिला असं वाटतं की ह्या दोघांनी पण आम्हाला बघितलं नाही पाहिजे, जर आम्हाला बघितलं तर मात्र खूप मोठा प्रॉब्लेम होईल. इतक्यातच वल्लरी ही पुढे येते आणि पाय घसरून पडायचं नाटक करते. तेव्हा जो आकाश आहे तो तिला आता सावरतो आणि नम्रतेचा जो फोन आहे तो बंद करून टाकतो. इथे खरं तर आता जी वल्लरी आहे ती आता पडते म्हणून आकाश तिला खोलीमध्ये घेऊन जातो. इथे ईश्वरी आणि त्यासोबतच जो अर्णव आहे ते दोघंही आता त्या दोघांसाठी रस्ता हा मोकळा झालेला असतो. त्यांना असं वाटतं की आता फायनली वर जाण्यामध्ये काहीच प्रॉब्लेम नाही आहे. म्हणून आता ईश्वरी त्याला म्हणते की सर, तुम्ही प्लीज गप्प बसा आणि आता माझ्यासोबत वर चला. असं म्हणून ती त्याला हळूहळू तिथून सगळीकडे सेफ रस्ता आहे की नाही हे बघत वर घेऊन निघून गेलेली असते. खरं तर आता ईश्वरीला कळत नाही की नेमकं काय करायचं ते म्हणून. तेव्हा इकडे खरं तर ईश्वरी जी असते ती आता अर्णवला सावकाश सावकाश वर घेऊन जात असते आणि त्यासोबतच पण जो अर्णव आहे तो दंगा घालायचा काही कमी करत नाही. तेव्हा इकडे खरं तर जी ईश्वरी असते ती मात्र त्याला शिड्यांपाशी नेऊन ठेवते. त्याला म्हणते की चला आता लवकर वर, कुणालाही दिसलं नाही पाहिजे. म्हणून तो खरं तर आता वर जात असतो, पण तो वर खाली वर खालीच करत असतो. ईश्वरी डोक्याला हात लावते तेव्हा अर्णव रडायला लागतो, बोलतो की शिड्या ह्या ज्या आहेत त्या संपतच नाही आहेत. पण ईश्वरी त्याला म्हणते की अहो, जर तुम्ही त्या शिड्या चढाल तर त्या संपतील ना, असं म्हणून आता ती स्वतःच त्याला ढकलत ढकलत वर घेऊन जाते. ईश्वरीला तर आता प्रचंड अर्णवचा त्रास आलेला असतो. त्याला तिला सांभाळून सांभाळून खूपच कंटाळा आलेला असतो.
ईश्वरी जी आहे ती म्हणते की चला आता लवकर, असं म्हणून त्याला ढकलत ढकलत आता वर घेऊन येते आणि त्यासोबतच त्याचं तोंड दाबून ठेवते. इतक्यातच फायनली आता ईश्वरी ही आता अर्णवला खोलीमध्ये घेऊन येते. जशी ती त्याला खोलीमध्ये घेऊन येते तशी ती आता खूप जास्त निवांत होऊन जाते. अर्णव जसं खोलीमध्ये येतो तसं तिला म्हणतो की चला आता आपल्याला मज्जा करायची की नाही. तेव्हा लगेचच ईश्वरी म्हणते की काय मज्जा बिज्जा नाही, मी खूप जास्त दमली आहे, त्यासोबत तुमची अवस्था पण ही आता फारशी बरी नाही आहे, असं म्हणून खरं तर आता ईश्वरी जी आहे ती म्हणते की चला तर झोपून या. तेव्हा अर्णव हा जो आहे तो चिडतो, तो म्हणतो की नाही, तूच बोललीस की सरप्राईज आहे, आपण खोलीमध्ये आल्यावरती प्रचंड मज्जा वगैरे करायची आहे. तेव्हा इकडे अर्णव हा तर मात्र ईश्वरीवरती चिडलेला असतो. इथे खरं तर आता ईश्वरी जी आहे ती म्हणते की काहीच मज्जा वगैरे नाही, गपचूप झोपून घ्या, तसं पण तुम्हाला सांभाळून सांभाळून तर मात्र मी प्रचंड दमली आहे, मला तुम्हाला अजिबातच 2 मिनटं पण आता काहीच बोलायची सुद्धा ताकद नाही आहे, असं म्हणून अर्णव जो आहे तो तो रुसून बसतो. तो मात्र आता ईश्वरीशी काहीच बोलत नाही, तो तिच्यापासून लांब जातो. तर तो स्वतःशीच एकटाच बोलत असतो. तो बोलत असतो की मला बरोबर इथे घेऊन आली आणि बोलत होती की आपल्याला मज्जा करायची आहे, पण काहीच मज्जा वगैरे करून देत नाही आहे, असं म्हणून खरं तर आता ईश्वरीला तो आता बाहेर घेऊन जातो. इथे खरं तर आता ईश्वरीला कळत नाही की अर्णव सरांना मी कशी समजावू म्हणून, पण खरं तर ती त्याला समजवायला लागते की अहो खरं तर तुमची अवस्था जी आहे ती अजिबातच चांगली नाही आहे आणि त्यासोबतच मी एवढं मुश्किलने तुम्हाला वर घेऊन आली आहे आणि त्यासोबतच जर इथून कोणाला आवाज गेला तर मात्र सगळ्यांना समजेल की तुमची अवस्था कशी आहे, असं म्हणून खरं तर मी तुमची काळजीच घेते एवढं मात्र लक्षात ठेवा, असं म्हणून ती अर्णवला सांगत असते. अर्णवला तर मात्र काहीच कळत नाही. अर्णव हा तर मात्र स्वतःच्याच धुंदीमध्ये हा एक प्रचंडपणे हरवलेला असतो. ईश्वरी काय बोलते हे अर्ध तर त्याच्या डोक्यावरूनच जात असतं. इथे आता जो अर्णव आहे तो आता रुसून साईडला बसलेला असतो, तो खूपच खचून गेलेला असतो. इथे ईश्वरी म्हणते की अहो काय झालं म्हणून, तेव्हा लगेचच अर्णव जो आहे तो तिला सांगत असतो मला माझ्या आईची आठवण आली, असं म्हणून तो तिला सांगत असतो. तेव्हा इकडे खरं तर तेव्हा तो म्हणतो की माझी आई जी आहे ती मला लहानपणी मी लहान असायचो तेव्हा खूप प्रेम करायची, त्यासोबतच मला अंगाई गाऊन झोपवायची, असं तो सांगत असतो. तू पण प्लीज माझ्यासाठी अंगाई गाशील का, तर तो तिला सांगत असतो. तेव्हा ती मात्र म्हणते की अहो असं काय करताय, तेव्हा तो तिला प्लीज प्लीज म्हणतो आणि म्हणतो की त्याशिवाय मी झोपणार नाही बरं, माझी आई ही मला अंगाई गाऊन दाखवायची. तर ईश्वरीला स्वतःच्याच आईची आठवण येते आणि त्यासोबतच ती आता अर्णवला अंगाई गाऊन दाखवते. त्या अर्णवसाठी अंगाई गात असते.
आणि त्यासोबतच अर्णव जो आहे तो मस्तपैकी अंगाई ऐकत ऐकत तिथेच ईश्वरीच्या बाजूला बसून तिच्याच मांडीवरती झोपून जातो. ईश्वरीला पण कळत नाही की कसं काही तो तिच्या मांडीवरती झोपी गेलाय म्हणून. खरं तर आता अर्णवला तिची अंगाई जी आहे ती प्रचंड आवडत असते. त्यासोबतच इकडे खरं तर अर्णव हा तिच्या अंगाईमध्ये इतका गुंगून गेलेला असतो की त्याला तिच्याच मांडीवरती झोप लागते हे त्याला पण स्वतःला कळत नाही. इथे अंगाई गात गात आता ईश्वरी जी असते ती स्वतः पण आता अर्णवच्याच अंगावरती झोपून जाते. खरं तर आता ते दोघेही त्या एकाच सोफ्यावरती एकत्र झोपून गेलेले असतात. खरं तर ती रात्र त्यांच्यासाठी प्रचंड हॉरिबल पण थोडीशी अशी प्रेमाची पण असते. खरं आता इथे ईश्वरी जी आहे तिला अर्णवचा हा जो साधेभोळापणा हा पण आता हळूहळू दिसलेला असतो. इथे आता दुसऱ्या दिवशी अर्णवला आता कसं सांगायच्या सगळ्या गोष्टी हे तिने पूर्णपणे ठरवून ठेवलेले असतात, कारण की ही गोष्ट आता त्यांच्यापर्यंत तर पोचलीच पाहिजे हे तर तिला माहितीच असतं. इथे खरं तर आता ईश्वरी जी आहे ती पण झोपलेली असते. दुसऱ्या दिवशी पहाट होते तर अर्णव हा त्या सोफ्यावरतीच उठून बसतो. तिला असं वाटतं की मी इथे काय करतोय आणि सोफ्यावर मी रात्रभर झोपलोय असं म्हणून त्याला सकाळी जाग येते. तेव्हा त्याला कळत नाही की नेमकं काय होतंय आणि त्याचं डोकं पण खूप दुखायला लागतं. इथे आता त्याला असं वाटतं की नेमकं काय झालंय काल रात्री, माझं डोकं काय एवढं जड झालंय, त्यासोबतच दुखतंय पण आणि त्यासोबतच मी सोफ्यावर झोपलोय, तर हे तर मला मिस इंदोरला विचारायलाच पाहिजे असं म्हणून तो आता ताबडतोब त्या सोफ्यावरून उठतो आणि खोलीमध्ये जातो. इतक्यातच पाहतो की मिस इंदोर ही आता खोलीमध्येच आलेली आहे म्हणून. त्यासोबतच आता इथे जी ईश्वरी आहे ती तिला तो म्हणतो की काय गं मिस इंदोर, मी सोफ्यावर कसं काय झोपलो, तुला अख्खा बेड हवा होता म्हणून तू मला सोफ्यावर झोपवलंस, किती सेल्फिश आहेस तू. तेव्हा खरं तर ईश्वरी जी आहे ती म्हणते की मी सेल्फिश आणि मी, तुम्ही प्लीज काल रात्री काय काय दंगा घातलात आणि मस्ती केली आहेत हे तुम्ही प्लीज आठवायचा प्रयत्न करा, त्याशिवाय मी आता इथून हलणार नाही असं म्हणून ईश्वरीला तो सांगत असतो. तेव्हा ईश्वरीला तो सांगतो की मला काल रात्रीचं काहीच आठवत नाही आहे, तूच प्लीज सांग मी काय केलं आहे, कारण दंगा आणि मस्ती हे सगळं घालणं हे तुझं काम आहे तर मात्र माझं नाही असं म्हणून खरं तर तो तिलाच पॉईंट आऊट करतो. पण ईश्वरी जी आहे ते आता त्याचं काही एक ऐकत नाही. ते आता त्याला सांगते की तुम्ही काल रात्री इतकी दंगामस्ती घातली जे की मी एवढी झेलली आहे आणि त्यासोबतच मी घरच्यांना कोणालासुद्धा कळून दिला नाही आहे की तुम्ही काल रात्री काय काय केलं ते. तर ईश्वरी जी आहे ते आता पूर्ण वर्णन वगैरे करून सांगत असते की काल रात्री नेमकं अर्णवनी काय काय केलं. अर्णवच्या तर स्वतःवरतीच विश्वास बसत नाही की मी एवढं काय काय केलं आहे आणि एवढं काय काय ईश्वरीने हे माझ्यासाठी सहन केलं आहे.
ही गोष्ट अर्णवला आता प्रचंड आवडतच नाही आणि त्यासोबतच ईश्वरी खोटं बोलते हे सगळं खरं तर अर्णवला वाटत असतं. पण ईश्वरी तरी तर खोटं बोलत नसते, ते तिला स्वतःला माहिती असतं. तरीसुद्धा अर्णव हा तिच्यावरती अजिबातच विश्वास ठेवत नाही. नंतर अर्णवला हा विश्वास ठेवावाच लागतो, कारण ईश्वरी जी असते ते आता प्रचंड चिडलेली असते. तिला आता खूप राग आलेला असतो. तिला असं वाटतं की मी जे बोलते ते खरं आहे आणि हे तुम्हाला आता नीट लक्षात ठेवून घ्यावंच लागेल असं म्हणून ती चिडलेली असते. ते तिला आता माहिती असतं की खरं तर अर्णव जे आहे तो आता मुद्दामून तर केलेलं नसतं, पण मात्र हे सगळं त्यांनी केलेलं असतं. काल रात्री खाली बिल्डिंग खाली घातलेला दंगा सगळ्या गोष्टी ह्या त्याला आठवण सांगत असते. इथे खरं तर आता जी ईश्वरी आहे तिचं एक एक वर्णन जे आहे ते अर्णवला पटेन असंच होतं, कारण ती असं खोटं बोलतीये असंच त्याला वाटत असतं. पण ईश्वरी ही खरी असते हे मात्र अर्णवला सांगणार तरी कोण. पण इकडे खरं तर आता ईश्वरी ही चिडली आहे या गोष्टीचा अर्णवला खरंच वाटत असतं की ही जर एवढी चिडली आहे तर मात्र नक्कीच मी हे सगळं केलंच असेल. तेव्हा इकडे खरं तर जी ईश्वरी आहे तिच्या प्रत्येक वर्णावरती अर्णव हा मात्र हसत असतो. त्याला तर ईश्वरी त्याला म्हणते की तुम्हाला काहीतरी वाटायला हवं, कारण हे सगळं तुम्ही काल करत होता आणि असंच हसत होता तुम्ही, आणि त्यासोबतच मी कसं कसं काय झेललंय तुम्हाला हे माझं मला माहिती आहे असं म्हणून खरं तर ईश्वरी जी आहे ती अर्णवला सांगत असते आणि चिडून बाहेर निघून जाते. तेव्हा अर्णवला कळतं की एवढी चिडली आहे म्हणजे नेमकं खरंच मी असं वागलो आहे, आणि जर मी असं वागलो आहे तर मात्र मला आता तिला सॉरी तर बोलायलाच हवं असं म्हणून तो आता विचार करत असतो की मी तिला सॉरी तर कसं बोलू, आणि सॉरी बोलायचं तर मला आता काही ना काहीतरी टेक्निक हे शोधून काढावंच लागेल असं म्हणून खरं तर आता अर्णव जो आहे तो आता ईश्वरीला सॉरी बोलायचं ठरवून टाकतो. त्यासोबतच त्याला कळत नाही की एवढ्या रात्री मी असं सगळं वागलो आणि ईश्वरीने घरात कोणालाही कळवलं नाही, म्हणजे तिला माझी किती काळजी आहे. आणि त्यासोबतच तिला हे सुद्धा वाटतं की मात्र जर हे कळालं असतं तर सगळेजणं आता माझ्याशी कसे बोलले असते. या सगळ्या गोष्टीची काळजी मेन मिस इंदोरनी ही माझ्यासाठी घेतली आहे, म्हणजे नक्कीच मिस इंदोरला माझी थोडी ना थोडी काळजीही आहेच असं म्हणून खरं तर अर्णवला खरं वाटतं. इथे दुसरीकडे जो राकेश आणि त्यासोबतच वल्लरी आहे एकमेकांशी बोलत असतात. राकेश हा वल्लरीला बोलतो, काय हो मामी, इथे जी लावण्य आहे तिचा एकाही कॉल मेसेज काहीच आला नाही की काल रात्री काय घडलं आणि काय नाही ते.
तेव्हा खरं तर वल्लरी म्हणते की अहो, जर तुम्ही सांगितलं तसं जर काल रात्री घडलं असतं तर मात्र तिचं समोरून कॉल किंवा मेसेज आला असता, पण काल रात्री तसं घडलंच नसेल तर कुठल्या तोंडाने ती कॉल आणि मेसेज करणार आहे. राहू द्या, एक मिनटं थांबा, मी स्वतःच तिला कॉल आणि मेसेज करून बघते, असं म्हणून खरं तर आता ती कॉल आणि मेसेज स्वतःच करत असते आणि मनामध्येच ठरवते की खरं तर त्या ईश्वरीचा काटा हा आता मलाच काढायला हवा, कारण त्या अर्णवच्या आयुष्यात आता मला ती ईश्वरी जी आहे ती अजिबातच नको आहे, असं म्हणून खरं तर ती स्वतःशीच बोलत असते. त्यासोबतच इथे राकेश जो असतो त्याला असं वाटतं की जे काही झालं आहे ते खरं तर घडलं पाहिजे, नाहीतर एकही मिनटं इथं थांबायचा काहीच पर्याय नाही. तर इकडे खरं तर जो अर्णव आहे तो खोलीत बसलेला असतो. वल्लरी आणि राकेशचं सगळं बोलणं हे तर मात्र झालेलं असतं. तरी ते ईश्वरी ही आता खोलीमध्ये येते. त्यासोबतच अर्णव हा पाहतो की नेमका ईश्वरी आली आहे. ईश्वरीला तो पाहतच राहतो. ईश्वरी ही आता आतमध्ये जाते आणि पाहते की नेमकं काय घडतंय ते. तेव्हा इकडे ईश्वरी जशी जाते पाहते की टेबलवरती छान असं फुलांनी सॉरी असं लिहिलेलं सजवलेलं असतं. पण ईश्वरीला असं वाटतं की हे मला तोंडाने नाही बोलू शकत का, मला असं फुलांनी वगैरे लिहून तळलंय, आता तर मी ह्याच्यावरती काहीच रिॲक्ट होणार नाही, असं म्हणून खरं तर ईश्वरी जी आहे ती त्याला पाहून बोलत असते. आणि त्यासोबतच इकडे जी ईश्वरी असते तिला असं वाटतं की मी अजिबातच आता ह्या सगळ्या गोष्टींवरती लक्ष देणार नाही, म्हणून ती तोंड वाकडं करते आणि तोंड वाकडं करून ती ते बघून न बघितल्यासारखं करते आणि खोलीच्या बाहेर निघून जाते. अर्णवला असं वाटतं की बापरे, तिला एवढा राग आलाय की आता हे ती माझं सॉरीसुद्धा एक्सेप्ट करत नाही आहे, एवढं मोठं मी सॉरी लिहिलं आहे आणि ते तिला दिसत नाही, म्हणजे हे अशक्य आहे, असं म्हणून खरं तर आता अर्णव जो आहे तो म्हणतो की आता मी हिला कसं सॉरी बोलू, या गोष्टीचं मला पण आता काही भान राहिलेलं नाही आहे, असं म्हणून खरं तर अर्णव जो आहे त्याला ईश्वरीला आता वेगळी पद्धत शोधावी लागलेली असते. इथे जी आता अंजली असते ती मात्र ईश्वरीला म्हणते की काय गं ईश्वरी, काल रात्री छान तुमच्या गप्पा वगैरे रमल्या असतील ना, काल तुम्ही मस्तपैकी तुम्ही एकमेकांसोबत वेळ हा घालवला असेल ना. तेव्हा खरं तर ईश्वरीला वाटतं की बापरे, अंजलीताईंना समजलं की काय की काल रात्री ह्यांच्यामध्ये आणि माझ्यामध्ये काय काय झालं ते, त्यासोबतच काल ह्यांचा जो गोंधळ चालू होता हा पण त्यांना समजलं की काय, असं म्हणून खरं तर आता जी आहे ती विचारायचा प्रयत्न करते. तेव्हा ईश्वरी म्हणते की मीच स्वतः विचारून पाहते की नेमकं त्यांना काय कळलं. तेव्हा इकडे खरं तर आता अंजली जी आहे तिला ती विचारायचा प्रयत्न करते.
तर इथे अंजली जी आहे तर ती तर तिच्या प्रश्नांची उत्तरं देत असते. इतक्यातच बाहेरून डिलिव्हरीवाला म्हणजेच आता कुरिअर आहे असं ईश्वरीसाठी येतं. तेव्हा ईश्वरी जी आहे ती बघायला जाते की नेमकं कोणाचं कुरिअर आहे असं म्हणून ती स्वतःच कुरिअर घ्यायला जाते. इतक्यातच कुरिअरवाला जो आहे तो तिला तिचं कुरिअर देतो आणि त्यासोबतच तिथून निघून जातो. इथे आता जे मामा असतात ते म्हणतात की बघ बघ कोणाचं कुरिअर आहे. तर वरून जो अर्णव असतो तर पाहत असतो की नेमकं कोणाचं कुरिअर आहे म्हणून. तेव्हा इकडे खरं तर सॉरी म्हणून ग्रीटिंग कार्ड अशी पाठवलेली असते आणि त्यासोबतच स्वीटही पाठवलेलं असतं. तेव्हा इकडे खरं तर आता जी अंजली आहे ती म्हणते की बापरे, एवढं छान तुला ग्रीटिंग आणि कुरिअर कुणी पाठवलं आहे. त्यासोबतच इकडे तिला कळतं की हे जे ग्रीटिंग आणि कुरिअर आहे ते कुणी पाठवलं आहे म्हणून. तिला ते ग्रीटिंग आणि कुरिअर पाहून खूपच जास्त राग येतो. ती ते ग्रीटिंग आणि त्यासोबतच तिथे असलेले स्वीट जे आहेत ते आता आकाशला देऊन टाकतो आणि त्यासोबतच म्हणतो की बापरे, हे तुम्ही तुमच्याकडेच ठेवा, मला अजिबातच नको आहे असं म्हणून तो पाहत असतो. अर्णवला दिसतं की ईश्वरीने ते जे आहे ते रिजेक्ट केलेलं आहे म्हणून. तेव्हा इकडे खरं तर ईश्वरी जी असते ती रागात असते. तिला कळत नाही की नेमकं काय चालू आहे ते ह्यांचं आहे, स्वतःहून मला सॉरी बोलू शकत नाही का, या गोष्टीवरती ते विचार करत असतात. ईश्वरी जशी रागाने निघून जाते तसं सगळ्यांना कळू लागतं की बापरे, ह्या दोघांमध्ये नक्कीच काहीतरी झालंय. आता इथे आकाश म्हणतो की बापरे, मी ह्या दोघांच्यामध्ये पडत नाही, मी कशाला थर्ड पर्सन होऊ असं म्हणून तो म्हणत असतो. इतक्यातच खरं तर आता तो म्हणतो की मला कबाबमध्ये हड्डी हे अजिबातच व्हायला आवडत नाही असं म्हणून तो स्वतःच बोलत असतो. इथे आता अंजलीला टेन्शन येतं की ह्या दोघांमध्ये नक्की कसला वाद झालाय. काल रात्री तर सगळ्या गोष्टी या चांगल्याच होत्या, पण अचानकच हे काय झालं जेणेकरून की आपल्याला काहीच मार्ग भेटत नाही आहे काय सांगायचा. तर इथे सगळेजण आता ब्रेकफास्टला बसलेले असतात. ईश्वरीला मामा म्हणतात की खूप छान असे तुझे पोहे झालेत. तेव्हा ईश्वरी ही त्यांना चहा वाढते. त्यासोबतच आता इकडे अर्णवला रागारागाने ती कॉफी देते. तर इकडे खरं तर ईश्वरी जी आहे ती आता प्रचंड चिडलेली असते. तिला अर्णव आता विचार करत असतो की कसं काही मी आता त्याला सॉरी म्हणू, मला काहीच कळत नाही आहे की तिला सॉरी बोलायसाठी कुठला मार्ग मला वापरावा लागेल. तेव्हा इकडे ईश्वरी ही जी आहे ती म्हणते की साधं तोंडाने मला सॉरी एवढं पण बोलू शकत नाही, पण एवढी मेहनत बराबर घेत आहेत हे मात्र चुकीचं आहे ना. पण त्यापेक्षा मी त्यांचे जे गिफ्ट्स आहेत ते तरी कशाला ॲक्सेप्ट करू. तोंडाने सॉरी बोलले तरच मी माफ करेन, नाहीतर मी अजिबातच त्यांना माफ करणार नाही, हे ईश्वरीने आता ठरवलेलं असतं. खरं तर ईश्वरी जी आहे ती आता टेन्शनमध्ये असते. तिला असं वाटतं की मी अजिबातच ह्या सगळ्या गोष्टी कशाला करू. तेव्हा इकडे खरं तर राकेश जो आहे तो त्यांचं पाहत असतो की त्यांच्यामध्ये काहीतरी बिनसलं आहे म्हणून. त्याला बरं वाटत असतं. त्याला असं वाटत असते की बिनसलं आहे म्हणजे बरं झालं बिनसलं आहे, नक्कीच ह्यांच्यामध्ये काल रात्री काय ना काहीतरी वाद हे झालेच आहेत. तेव्हा इकडे खरं तर अर्णवला तर ती कुचक्यावानीच वागवत असते. ती तिला अजिबातच चांगल्या प्रकारे वागवत नसते. इथे खरं तर आता सगळ्यांशी तर ती चांगलं बोलत असते, फक्त आणि फक्त अर्णवला सोडून. इथे खरं तर आता जी वल्लरी आहे ती पण पाहत असते की ह्या दोघांमध्ये नेमकंच काही ना काहीतरी झालं आहे म्हणून. त्यासोबतच इकडे जी वल्लरी आहे तिला आता बरं वाटत असतं की ह्या दोघांमध्ये नेमकं काही ना काहीतरी झालं आहे. त्यासोबतच इकडे जो आकाश आहे तो विचारायचा प्रयत्न करतो, पण आता इथे कोणही काहीच सांगत नाही. इथे खरं तर आता जो अर्णव आहे तो पण शांत बसलेला असतो. इतक्यातच अजून एक कुरिअर येतं. ते कुरिअर मात्र ते आता घ्यायला जाते. ईश्वरीला ह्यावेळेस कळतं की कुरिअर हे कशासाठी आलं आहे म्हणून. त्या खरं तर आता ह्यावेळेस कुरिअरवरतीच आता सॉरी हे लिहिलेलं असतं. ती त्या कुरिअरवाल्याला थांबवते आणि त्यासोबतच ती आतमध्ये पुन्हा एकदा त्याचं कुरिअर आहे ते घेऊन येते. लगेचच ईश्वरीला कळतं हा कुरिअरवाला हा कोण आहे म्हणून. बाबा हा तर तिला विचारतो, तिला म्हणतो की बापरे ईश्वरी, कोण आहे एवढा तो माणूस जो तुला एवढे कुरिअर पाठवतोय? तेव्हा ती तर अर्णवकडे पाहत असते. त्यासोबतच ती म्हणते की बाई, मला पण माहिती नाही की एवढे कुरिअर हे मला कोण पाठवतंय म्हणून. मला पण खात्री करून बघायला हवं की एवढे कुरिअर मला कोण पाठवत आहेत म्हणून. त्यापेक्षा जाऊ देत, हा जो कुरिअर आहे मी पुन्हा एकदा त्याला परत देऊन टाकते, म्हणजे मला हा कुरिअर पण नको आणि त्या कुरिअर मागच्या काहीच भावना नको, असं म्हणून ती खरं तर बोलत असते. इथे खरं तर जी ईश्वरी असते तिला आता कुठल्याच गोष्टी या नको हव्या असतात. अर्णवला दिसतं की ती कुरिअर जी आहे ती पुन्हा एकदा द्यायला लागली आहे म्हणून. त्यासोबतच अर्णवला वाईट वाटतं. आजचा भाग इकडे संपून जातो.